आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सोळा जणांविरुद्ध एफ आय आर दाखल. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सोळा दोन हजार चोवीस, बी एन एस कलम एकशे सव्वीस ऑब्लिक दोन, एकशे एकतीस, एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस ऑब्लिक दोन प्रमाणे फिर्यादी राजाराम सोपान बोर्डे, वयवर्षे त्रेपन्न, व्यवसाय शेती, राहणार ढोराळे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आरोपी ज्ञानदेव पांडुरंग गुजले, प्रकाश ज्ञानदेव गुजले, संजय सदाशिव गुजले, विठ्ठल सदाशिव गुजले, अशोक सदाशिव गुजले, गजानन भीमराव गुजले, विकास भीमराव गुजले, भीमराव पांडुरंग गुजले, अविनाश ज्ञानदेव पवार ऐनवाडी, मंदा भीमराव गुजले, जयश्री विठ्ठल गुजले, मेघा गजानन गुजले, द्रौपदा ज्ञानदेव गुजले, रेखा चव्हाण पूर्ण नाव माहीत नाही, वैशाली वसंत गुजले, शीतल अशोक गुजले, सर्व राहणार ढोराळे. वरील सर्व आरोपींनी दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास फिर्यादीचे गट नंबर चारशे त्र्याऐंशी मधील जागेवर ढोराळे गावातील व मारुतीच्या मंदिराजवळ सोळा जणांनी मिळून फिर्यादी व फिर्यादीची पत्नी, फिर्यादीचा मुलगा, फिर्यादीचे दोन भाऊ व फिर्यादीची वहिनी एकूण सहा जणांना काठीने बेदम मारहाण करून जखमी केल्याबाबतचे विटा पोलीस स्टेशन येथे रितसर तक्रार नोंद असून फिर्यादीच्या डोक्यात दगड घालण्याकरिता अंगावर धावून आलेत. तसेच आरोपी नऊ ते सोळा जणांनी मिळून फिर्यादीच्या कुटुंबास बेदम मारहाण करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सातशे सत्याऐंशी हे करीत आहेत. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.